अत्यंत महत्त्वाची जी आहे आजच्या या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगणार आहे आणि ही माहिती असणार आहे की ज्यांना आतापर्यंत बघा जसं की एक रुपया पण आला नसेल तर त्या माता भगिनींसाठी हा व्हिडिओ इतका महत्त्वाचा ठरणार आहे की तुमच्या संपूर्ण शंका ह्या दूर होणार आहेत या व्हिडिओमधून. लक्षात ठेवा, Ladki bahin या योजनेअंतर्गत बऱ्याचशा माता भगिनींना पैसे आत्तापर्यंत मिळालेले आहेत, पण असा पण एक तबका आहे की त्यांना पैसे एकही रुपया मिळाला नाही. मी परत सांगतो आहे, एक पण रुपया मिळाला नाही म्हणजे त्यांना पहिला टप्पा नाही, दुसरा टप्पा नाही, तिसरा टप्पा नाही मिळाला. इव्हन पुढचं तर सोडाच आता आहे, दिवाळीचे जे काही ऑक्टोबर नोव्हेंबरचे ते पण सोडा, क्लिअर. त्यावर पण मी बोलणार आहे तुम्हाला, पण आता सध्या मी तुर्तास दिवाळीचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचं नाही बोलणार. मी तुर्तास इथे बोलतो आहे ते म्हणजे ज्यांना एकही रुपया नाही मिळाला तर त्यांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे. आणि जर तुम्हाला पैसे मिळाले असतील तरी देखील तुम्ही देखील हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मैत्रिणीला जर काही तिला पैसे आले नसतील तर तिला सांगायला तुम्हाला सोपं जाईल, किंवा तुम्हाला जे आहे तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्याला जर कदाचित पैसे येत नसतील तर त्याचे कारण तुम्हाला सांगता येईल आणि त्या पण लाभार्थीला, त्या माता भगिनींना पण पैसे मिळतील. त्यामुळे सर्वांसाठी व्हिडिओ जो आहे हे अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. व्हिडिओ अगदी छोटा राहील पण मात्र अगदी कामाचा आणि तंतोतंत बोलणार आहे. पहिला मुद्दा बघा, रुपया पण मिळाला नाही तर मी जसं की तुम्हाला सांगितलं काळजी करू नका, म्हणजे मला काहीतरी माहीत असणार आहे की त्यामुळे मी तुम्हाला एवढं आत्मविश्वासाने सांगतो आहे की काळजी करायची गरज नाही. आणि मी तुम्हाला हमेशा बघा माझ्या कमेंट्समध्ये पण पहा, मी तुम्हाला अक्षरशः म्हणजे एक आपली फॅमिली, एक सबस्क्रायबरची फॅमिली, एक घरच्यासारखं मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो काळजी करू नका, काळजी करू नका, कारण मला माहीत आहे तुम्हाला ज्यावेळेस पैसे मिळतील त्यावेळेस तुम्ही खुश होणार, पण मधल्या टायमामध्ये तुम्हीच काय कोणी जरी असला त्याच्या मनामध्ये भीती असते, क्लिअर. त्यामुळे माझं काम आहे की तुम्हाला तुमच्या मनातली भीती दूर करणं, क्लिअर. आता बघा, एकही रुपया ज्यांना मिळाला नाही आता त्यांनी व्यवस्थित ऐकायचं आहे. ज्यांना 1500 रुपये मिळाले आहेत त्यांनी व्यवस्थित ऐकायचं आहे. ज्यांना फक्त 4500 रुपयेच मिळाले आहेत त्यांनी व्यवस्थित ऐकायचं आहे. ज्यांना फक्त 3000 रुपयेच मिळाले आहेत त्यांनीही व्यवस्थित ऐकायचं आहे. बऱ्याचशा गोष्टी बोलणार आहे बघा की हे वेगवेगळे अमाऊंट का मिळाले आहेत, त्यांना पुढचे अमाऊंट कधी मिळणार आहेत, याच्या मागचे कारणं काय आहेत, ज्यांना एकही रुपया मिळाला नाही यासाठी काय करायला पाहिजे, कोणते कोणते कारण असू शकतात. त्याच्यातलं एक कारण जर तुमच्यासाठी जर का असेल आणि त्या कारणामुळे तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्हाला लगेच कळेल की अच्छा ह्या कारणामध्ये मी सुधारणा करू शकते, कारण मी प्रत्येक कारण सांगणार, त्याचं तुम्हाला समस्याचं समाधान पण सांगणार आहे. अशा पद्धतीने पहिलं तर एक डाऊट आपण क्लिअर करूयात. कुणाला 1500 मिळाले, कुणाला 3000 मिळाले, कुणाला 4500 मिळाले, हे एक्झॅक्टली असं का होतं आहे हे आता पहिल्यांदा एकदा क्लिअर कट करून टाकतो, तुमच्या डोक्यामधला ताण पहिला कमी करतो. पहिलं तर बघा, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर एकदम सुटसुटीत मी तुमच्यासाठी असे महिने लिहिलेले आहेत की तुम्हाला आता डाऊटच नसायला पाहिजे कुठल्याच प्रकारे. बघा, पहिला मुद्दा हा आहे आणि सर्वांनी आता काळजीपूर्वक बघा मी काय सांगतोय. तर पहिला मुद्दा हा आहे की ज्यांना जुलैमध्ये जे आहे, ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरला होता, ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरला होता ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म नाही भरला, ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, आणि असं एकंदरीत आपण जर ही सायकल पाहिली, म्हणजे हे जर कालावधी पाहिला तर जुलैपासून तर पार ऑगस्टच्या 31 तारखेपर्यंत, ऑगस्ट महिन्याच्या 31 म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत या सायकलमध्ये ज्या माता भगिनींनी म्हणजे एवढ्या दिवसामध्ये ज्या माता भगिनींनी पैसे म्हणजे फॉर्म भरले आहेत त्यांचे क्लिअर अप्रुव्हल झालेले आहेत वगैरे वगैरे क्लिअर, तर त्यांना पैसे येणे हे अपेक्षित होते आणि यायलाच पाहिजे, बरोबर? पाहिजे की नाही? यायला पाहिजे होते. किती रुपये यायला पाहिजे होते? उत्तर आहे 3000 रुपये. पण आता मुद्दा आहे की आले नाहीत, बरोबर? पण काही माता भगिनींना 3000 रुपये आलेले आहेत. कोणत्या महिन्यामध्ये आले? तर काहींना सप्टेंबर महिन्यामध्ये आले, काहींना काय झालं की सप्टेंबरमध्ये जे आहे या 2 प्लस याचे 1 म्हणजे 3 महिन्याचे एकंदरीत डायरेक्ट 4500 रुपये मिळाले. आता व्यवस्थित आहे का? पण अशा काही माता भगिनी आहेत त्यांना सप्टेंबर महिना जरी उजाडला असला तरी त्यांना आणखी 1 रुपया पण नाही मिळाला. जुलैचा फॉर्म आहे, ऑगस्टचा फॉर्म आहे, तरी पण पैसे नाही मिळाले. काय व्हायला असं सर, ते आम्हाला सांगा. आता तेच क्लिअर करतोय बघा. पहिला तर मुद्दा लक्षात ठेवा, बरेचसे ज्या माता भगिनी आहेत त्यांचा एक साधा सिंपल प्रश्न आहे आणि आता यावर जे आहे आपल्याला, कारण आपल्याला जे काही लोक जुटलेत ना, जे आपल्या चॅनलला जे फॉलो करणारे वर्ग जे आहे सुज्ञ वर्ग आहे, म्हणजे हुशार आहे, क्लिअर, त्यांना जास्त सांगायची गरज नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ज्यांनी सप्टेंबरमध्येच फॉर्म भरलेला आहे तर त्यांना किती रुपये मिळणे अपेक्षित आहे सांगा बरं? 1500 रुपये मिळायला पाहिजे होते, बरोबर? सप्टेंबरमध्येच फॉर्म भरलेला आहे, त्यांचा जुलै आणि ऑगस्टचा काही संबंध आहे का? नाही. ज्यांनी ऑगस्टच्या 31 तारखेच्या अगोदरचा फॉर्म आहे किंवा 31 तारखेचा आहे त्यांना पैसे मिळणार आहेत. तुमच्यासाठी खुशखबर, त्यामुळे मी सांगतोय काळजी करायची गरज नाही. आज ना उद्या तुम्हाला पैसे येतील, काळजी करायची नाही. तुम्ही माणसांसर सर मग का नाही आले? तर आता पुढे जे आहे ना, याच्या पुढे मी तुम्हाला जे बोलणार आहे ते बघा, तिथे कुठे चुकतंय का तुमचं ते शोधा. पहिलं तर समजलं, जुलै आणि ऑगस्टमध्ये 31 तारखेपर्यंत ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना या जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये मिळणं अपेक्षित होते. याचे 1500 रुपये जुलैचे आणि याचे 1500 रुपये, म्हणजे असे किती झाले? 3000 रुपये. सप्टेंबरमध्ये आता या महिन्यामध्ये जर विचार केला आपण, बरोबर, सप्टेंबरमध्ये जर विचार केला तर म्हणजे मागच्याच महिन्यामध्ये, आता लक्षात ठेवा, आता तर ऑक्टोबर चालू आहे, बरोबर, सप्टेंबरमध्ये जर विचार केला तर त्यांना परत 1500 रुपये, म्हणजे असे एकूण त्यांना जर बघा जुलैमध्ये ऑगस्टमध्ये पैसे नसतील मिळाले तर डायरेक्ट त्यांना 4500 रुपये मिळणे अपेक्षित होते. पण आता मुद्दा इथे हे झाला आहे की काही काही लोकांना आहे ना जुलैचे नाही मिळाले, ऑगस्टचे नाही मिळाले, मग हे पैसे का मिळत नाहीत? त्याचं कारण साधं सिंपल आहे, लक्षात ठेवा. बघा, पहिलं कारण तर एक कळालं तुम्हाला, सप्टेंबरमध्ये भरला असेल तर सप्टेंबरचेच पैसे मिळतील, आणि जर हे सर्व जर दोन्ही महिन्याचे पैसे हवे असतील तर 31 ऑगस्टच्या अगोदर. बघा आता काय सांगतोय, काळजीपूर्वक ऐका, अशा प्रकारची माहिती तुम्हाला कोणीच सांगणार नाही. का बरं? तुम्हाला सर्व क्लिअर आहे, तुमच्या फॉर्मची DBT clear आहे, तुमचं तुम्ही असं म्हणतायत की संपूर्ण क्लिअर आहे, सर्व सर्व ओके आहे तुमच्या भाषेमध्ये, पण तरी पैसे काय येत नाहीत. बघा आता समजा आपण उदाहरणासाठी धरूयात की तुम्ही फॉर्म भरला आहे, तर तुमच्या फॉर्ममध्ये काही अशा चुका आहेत का मी आता जे सांगतो आहे त्या, आणि त्याचे मी उत्तरं पण सांगणार आहे की मग काय करायला पाहिजे आपण, क्लिअर. पहिली चूक, नारी शक्ती दूत ॲपहून तुम्ही फॉर्म भरला आहे आणि आता नारी शक्ती दूत ॲप हे लॉग इन होत नाही.
आणि तुम्हाला तुमच्या फॉर्मचं स्टेटस माहीत नाही, कदाचित तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असू शकतो. मग त्यासाठी काय करायला पाहिजे होतं सर आम्ही? तर त्यासाठी तुम्हाला सध्या मी खूप दिवसापासून सांगतोय, अंगणवाडी सेविकेकडे सध्या त्याचा जे आहे अथॉरिटी दिलेली आहे, त्यांना ते अधिकार दिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे जाऊन त्या गोष्टीचं नारी शक्ती ॲपवाल्या ज्या काही माता भगिनी आहेत त्यांनी तिकडे जायला पाहिजे होतं. पहिला मुद्दा. कदाचित तिथे जर रिजेक्ट झाला असेल तुमचा फॉर्म तर मग किती अडचण आहे, तुम्ही वाट पाहत बसणार, पैसे त्यामुळे येतील का नाही. त्यामुळे काय करायचं आहे, अंगणवाडी सेविकेकडे जायचं आहे. ज्यांनी नारी शक्ती दूत ॲपहून फॉर्म भरला आहे, ज्यांनी वेबसाईटहून भरला आहे, वेबसाईटवर कळतं आहे, वेबसाईट चालू आहे. मुद्दा दुसरा, रिसबमिट दोनपेक्षा अधिक वेळेस झाले सर, आणि आता काय करायचं आहे? दोनपेक्षा म्हणजे एकदा त्यांना रिसबमिट झाला त्यांचा, त्यांनी आता बघा सर्व कारणं सांगायला आहे, पैसे का नाही आले याचे कारण एक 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 इथे पुढे पण आणखी बरेचसे कारणं आहेत, पण आता तुम्हाला याचे उत्तर मिळाल्याच्या नंतर क्लिअर होईल सर्व. सर दोन वेळेसपेक्षा आम्ही अधिक रिसबमिट केला, आता रिसबमिटचं बटनच हटलं, ते बटनच दिसत नाही, काय करायचं? तर अशा वेळेस जे आहे तुम्ही परत सांगतो आहे, खरं तर आता तुम्हाला तो ऑप्शन मिळतो, पण कधी वरील जे काही अधिकारी असतात ते पाहतात की एक वेळेस चान्स दिला, दुसऱ्या वेळेस पण यांनी बरोबर नाही केलेलं आहे, मग त्यावेळेस काय करतात त्यांना ते संपूर्ण प्रोसेसच्या नंतर तुम्हाला तो ऑप्शन तुमच्या त्या फॉर्मवर दिसतो की तुम्ही परत ते सबमिट करू शकता. पण दोन वेळेसपेक्षा अधिक जर केला असेल तर साधा सिंपल आहे, तुम्हाला याची तक्रार करणं लागणार आहे, याची विनंती करणं लागणार तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे, पुढे मग ती फॉरवर्ड होईल आणि नंतर तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये परत रिसबमिट करायचा ऑप्शन मिळेल. काळजी करायची गरज नाही, दोनपेक्षा अधिक झालं तरी पण सांगतो आहे. पुढे बघा, फॉर्म रिजेक्ट झाला की नाही हेच माहीत नाही सर. बघा महत्त्वाचं आहे, फॉर्म रिजेक्ट झाला की नाही हेच माहिती नाही, फक्त आम्हाला हे माहीत आहे फॉर्म भरला, फॉर्म मंजूर झाला हे पण माहीत आहे आम्हाला सर, पण फॉर्म मंजूर झाला त्याच्यानंतर काही कारणानिमित्त फॉर्म आमचा रिजेक्ट झाला की काय आम्हाला आत्तापर्यंत माहिती नाही. तर हे माहिती आहे का तुम्हाला? ज्यांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे आले नाही, ज्यांना सप्टेंबरचे पण पैसे आले नाही त्यांच्यासाठी सांगतो आहे. क्लिअर? ज्यांना आले त्यांनी काळजी करू नका. पहिले एकदम स्पष्टपणे पटपट पटपट बोलूयात. पुढे बघा, हे तर कळालं तुम्हाला, म्हणजे नारी शक्ती दूतवाल्यांनी जे आहे अंगणवाडी सेविकेकडे जायचं आहे, रिसबमिट दोनदा झाले तरी पण ऑप्शन येतो, फक्त तुम्हाला त्यासाठी पुढची प्रोसेस जी आहे ती करणं लागणार आहे. हालाकी त्यासाठी तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जायचं आहे. फॉर्म जे आहे त्याचं स्टेटसच माहीत नाही तुम्हाला, म्हणजे काय आहे फॉर्मचं स्टेटस, ॲक्टिव्ह आहे का रिजेक्ट झाले तेच पाहिलं नाही आम्ही सर, बरेचसे दिवस झाले, फक्त आम्ही फॉर्म मंजूर झालेला एकदा माहीत होता, पण परत पण रिजेक्ट होतो की सर, होऊ शकतो का? तर उत्तर आहे हो, होऊ शकतो. त्यासाठी सांगतो आहे, तुम्हाला माहीत आहे का तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय सध्या? नसेल माहीत आणि पैसे आले नसतील तर चेक करा. ज्यांना पैसे आले असतील त्यांना काळजी करायची गरज नाही. आता या व्यतिरिक्त पण काय कारणे असू शकतात का सर? हो. असं काय कारण आहे का की जे याच्यामध्ये बसत नाही तुमचं, तर कमेंट बॉक्समध्ये ते कारण मला तुम्ही टेक्स्ट करायचं आहे. मोबाईलच्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स असतो, तिथे तुम्ही जा आणि टेक्स्ट करा. या व्यतिरिक्त बघा भरमसाठ असे कारणं असू शकतात का? काय काय असू शकतात? जास्त कारणं नाही इथं, गोंधळायची गरज नाही, एकदम सोप्या भाषेमध्ये सांगतो. पहिलं कारण असं आहे का की DBTचं स्टेटसच तुम्हाला माहिती नाही, आत्तापर्यंत तुम्ही पाहिलंच नाही. DBT म्हणजे ज्याद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी DBT enable आहे की डिसेबल आहे माहीतच नाही, म्हणजे ती ॲक्टिव्ह आहे की नाही हेच माहिती नाही. दुसरं कारण काय असू शकतं, DBT कोणत्या बँकेत आहे हेच माहिती नाही सर. बऱ्याचशा माता भगिनींनी बघा योग्य ठिकाणी जर मार्गदर्शनाला तुम्ही गेला नाही तर मग असं घडतं. त्यांनी काय केलं, घाई गडबडीमध्ये बरेचसे बँक जे आज या बँकेत नाही DBT झाली, उद्या दुसऱ्या, मग तिसऱ्या, मग चौथ्या, पाचव्या, असं त्यांनी खूप साऱ्या बँक बदलल्या आणि आता त्यांना माहीतच नाही की कोणत्या बँकेमध्ये DBT झालेली आहे. तर त्यांनी काय करायचं, UIDAI या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या DBTचं स्टेटस चेक करा, तिथे तुम्हाला तुमची बँक देखील कळते. या संबंधित व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. क्लिअर? म्हणजे कोणत्या बँकेमध्ये DBT आहे ॲक्टिव्ह हे देखील तुम्हाला कळतं आहे. आणखी काय मुद्दा असू शकतो की सर्व आहे सर, माझं फॉर्म अप्रुव्हल झालं आहे, सर्व सर्व झालं आहे, मग आणखी का नाही मला पैसे आले? तर तुमचं जॉईंट अकाउंट आहे का? जॉईंट अकाउंट म्हणजे लक्षात ठेवा दोन दोन एकापेक्षा अधिक, किंवा असं आहे का की लाभार्थी तुम्ही तुमच्या पतीच्या नावाने बँक खातं दिलेलं आहे, लाभार्थी तुम्ही आणखी कोणाचं तरी बँक खातं जोडलेलं आहे, असं केलं आहे का? असं जर केलं असेल, पूर्वी मिळाले बघा काही लोकांना असे पण, क्लिअर मान्य करतो मी, पण आता मिळणार नाही. त्यासाठी लाभार्थीच्या नावावरच खातं पाहिजे. असं जर तुमचं असेल तर हे पण एक कारण असू शकतं, यामुळे तुम्हाला पैसे मिळत नसतील. क्लिअर? हे बी क्लिअर झालं. त्यानंतर बघा काही काही अशा आहेत का बरं माता भगिनी ज्यांना त्यांचा लॉग इन IDच माहिती नाही, पासवर्ड वगैरे संपूर्ण विसरलेत ते, तर लक्षात ठेवा त्यासाठी तुम्ही जर तुमच्या मोबाईलमधून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला जास्त काळजी करायची गरज नाही. क्लिअर? पण जर समजा तुम्ही जर एखाद्या कॅफेमध्ये जाऊन फॉर्म भरला असेल, क्लिअर, नेट कॅफे वगैरे जे असतात तिथे जाऊन जर फॉर्म भरला असेल, किंवा सायबर कॅफे जे असतात तिथे जाऊन जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर मग तुम्हाला थोडीशी अडचण येऊ शकते. पण तरी पण रजिस्ट्रेशन नंबर वगैरे असतो अंगणवाडी सेविकेकडे, या संबंधित पण तुम्ही मदत घेऊ शकता. पुढे बघा, डॉक्युमेंट स्पष्ट दिसत नव्हते आणि तुम्हाला जसं माहीत आहे आपले खूप जुने डॉक्युमेंट्स असतात, म्हणजे तुमचेच नाही सर्वांचेच जुने डॉक्युमेंट्स क्लॅरिटी न दिसल्यामुळे अधिकारी काय करतो, त्याच्या पुढे फॉर्म असतो तुमचा, बरोबर, तुम्ही भरल्याच्या नंतर त्याला दिसतो की अरे क्लॅरिटी नाही याच्यामध्ये, तो काय करतो तुमचा फॉर्म रिजेक्ट करतो किंवा तुमचा फॉर्म फक्त पेंटिंगमध्ये मस्त निवांत इथं झोप काढीत बसतो. आणि याने काय होतं की तुम्हाला इथं टेन्शन येतं का, तुम्हाला वाटतं का नाही मी तर डॉक्युमेंट्स दिलेलं आहे बरोबर, पण ती क्लॅरिटी नाही, दिसत नाही, त्यामुळे पण ते एक कारण असू शकतं. त्यामुळे डॉक्युमेंट्स अपलोड करताना चांगले डॉक्युमेंट्स, क्वालिटीचे डॉक्युमेंट्स अपलोड करा. कारण एक महत्त्वाची खूप खुशखबर सांगतो आहे, फॉर्म भरणं आणखी पण चालू आहे, त्यासाठी तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जायचं आहे. फॉर्म भरणं आणखी पण चालू आहे, परत परत सांगतो आहे, व्यवस्थित ऐका. ज्यांनी कोणी आतापर्यंत Ladki bahin योजनेचा फॉर्म भरला नाही त्यांनी परत फॉर्म भरा. क्लिअर? आणखी एक लय खूपच महत्त्वाचा पॉईंट आहे बघा की जे स्टेटस आहे ना पेंडिंग स्टेटस, ते खूप गोंधळात टाकणारी गोष्ट झाली आहे बऱ्याचशा माता भगिनींना. सर विलेज लेवल पेंडिंग आहे, वार्ड लेवल पेंडिंग आहे, प्रोव्हिजनल लेवल पेंडिंग आहे, डिस्ट्रिक्ट लेवल पेंडिंग आहे, सर काय करायचं काय करायचं सांगा. डिस्ट्रिक्ट लेवल असेल तर थोडी काळजी करा.
प्रोव्हिजनल जर रिजेक्ट झालं, प्रोव्हिजनली रिजेक्ट, तिथं थोडीशी काळजी करायची गरज आहे, पण वार्ड लेवलला आणि व्हिलेज लेवलला काळजी करायची गरज नाही. त्यामुळे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही असं घडत नाही. क्लिअर? तिथे जरी पेंडिंग असलं वार्ड लेवल, व्हिलेज लेवल, तरीही तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतात. आता राहिला मुद्दा की या व्यतिरिक्त पण जर कुठल्या एखाद्या माता भगिनीला जर काही प्रश्न असेल, कारण हा व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही आता, क्लिअर? कारण जास्त मोठा होतो आहे व्हिडिओ, त्यामुळे एक लक्षात ठेवा, जर या व्यतिरिक्त जरी काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि लक्षात ठेवा, असं असून पण संपूर्ण कारणामध्ये जर तुम्हाला वाटतंय की मी सर सर्व ओके आहे, आता तुम्ही सांगितलेलं मला याच्यापैकी बरेचसे माझे कारणं होते, एक कारण मला सापडलं की याच्यामुळे माझं कदाचित पैसे आले नसतील मला, क्लिअर? चेक करा. जर तुम्हाला वाटत असेल नाही सर हे सर्व ओके आहे तरी मला पैसे नाही आले, कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्की देईल. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबेल. धन्यवाद.